स्वर्गीय वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ श्री नेताजी तरुण मंडळ आयोजित शारंग चषक फुटबॉल स्पर्धेला आजपासून प्रारंभ झाला. पहिला सामना वेताळमाळ तालीम मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ ब संघात झाला. एकतर्फी ठरलेल्या या सामन्यात वेताळमाळनं तीन एक गोलनं पाटाकडील संघावर विजय मिळवला. श्री नेताजी तरुण मंडळाच्या वतीनं शारंग चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेचं उद्घाटन निवृत्त मेजर जनरल ए बी सय्यद, माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, सूरज देशमुख, लालबागचे पुजारी वेदांत पुजारी, सिद्धार्थ देशमुख, अभिजित खतकर, आशपाक आजरेकर, राजू साळोखे, राजेंद्र राऊत यांच्या हस्ते झालं. उद्घाटनाचा सामना वेताळमाळ तालीम मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ ब यांच्यात झाला. सामन्याच्या नवव्या मिनिटाला वेताळमाळच्या मनिकंडननं हेडद्वारे गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. पूर्वार्धात ही आघाडी कायम राहिली, तर उत्तरार्धात आकाश माळी यानं मैदानी गोल नोंदवत वेताळमाळला दोन शून्य अशा आघाडीवर नेऊन ठेवलं. दरम्यान सामन्याच्या त्र्याहत्तराव्या मिनिटाला पाटाकडीलच्या रोहित देवणेनं गोल नोंदवत संघावरील आघाडी एक दोन अशी कमी केली. त्यानंतर अवघ्या दुसऱ्या मिनिटाला आकाश माळी यानं गोल नोंदवत वेताळमाळला तीन एक अशा गोल फरकानं विजयी केलं. यावेळी प्रदीप साळोखे, अमित शिंत्रे, आशिष पोवार, दीपक बराले, संदीप पोवार उपस्थित होते.